व्यसनमुक्तीच्या प्रवासातली सगळ्यात मोठी भीती कोणती असते माहितीये का? ती असते रिलॅप्सची, म्हणजे पुन्हा एकदा व्यसनाच्या जाळ्यात अडकण्याची. खरं सांगायचं तर ही भीती इतकी मोठी असते की लोक त्यावर बोलायला सुद्धा घाबरतात. पण आज आपण बरोबर याच भीतीला सामोरं जाणार आहोत आणि रिलॅप्सकडे ना एका पूर्णपणे नव्या दृष्टिकोनातून पाहणार आहोत. ही भीती कसली असते? खरं तर ही भीती असते अपयशी ठरण्याची, लोकांच्या नजरेत पडण्याची आणि सगळ्यात जास्त म्हणजे स्वतःच्या नजरेत उतरण्याची. पण एक प्रश्न आहे, खरंच एक चूक झाली म्हणजे सगळं संपलं का? की त्यात काहीतरी वेगळा अर्थ दडलेला असू शकतो? चला तर मग हेच आज आपण समजून घेऊया. एक गोष्ट सगळ्यात आधी लक्षात ठेवली पाहिजे, रिकव्हरीचा म्हणजे व्यसनमुक्तीचा जो मार्ग आहे ना, तो काही सरळसोट हायवे नाहीये. तो तर चढ उतारांचा, वळणावळणांचा एक रस्ता आहे आणि या रस्त्यावर जर एखादी ठेच लागली तर त्याचा अर्थ प्रवास संपला असा होत नाही. उलट ती एक संधी असू शकते, अधिक सावधपणे पुढे कसं जायचं हे शिकण्याची. बरं, आता एका खूप महत्वाच्या मुद्द्यावर येऊया. म्हणजे एक छोटीशी चूक आणि संपूर्ण अपयश ह्यात ना जमीन आसमानाचा फरक आहे आणि हा फरक समजून घेणं हे रिकव्हरीसाठी सगळ्यात जास्त गरजेचं आहे. ओके, तर हे दोन शब्द खूप महत्वाचे आहेत, लॅप्स आणि रिलॅप्स. यातला फरक समजून घेऊ. बघा, लॅप्स म्हणजे एक घटना, एक सिंगल चूक. समजा संयम पाळल्यानंतर एकदाच एका विशिष्ट प्रसंगी सेवन केलं गेलं. तर रिलॅप्स म्हणजे काय? ही एक प्रक्रिया आहे, प्रोसेस आहे, ज्यात व्यक्ती हळूहळू पुन्हा पूर्वीच्या अनियंत्रितपणे व्यसन करण्याच्या सवयीकडे पूर्णपणे परत जाते. म्हणून एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, एक चूक म्हणजे रिलॅप्स नाही. चला, हे ना एका गोष्टीमधनं समजून घेऊया. समजा हा आहे रमेश. गेल्या 6 महिन्यांपासून तो पूर्णपणे व्यसनमुक्त आहे. एकदम छान चाललंय सगळं. त्याला स्वतःच्या या प्रगतीचा खूप अभिमानही वाटतोय. आता होतं काय की तो एका मित्राच्या लग्नात जातो. तिथे जुने मित्र भेटतात, खूप आग्रह होतो आणि त्या दबावाखाली तो फक्त फक्त एक ग्लास बिअर पितो. बस, ही जी एकच चूक झाली ना, संयमानंतर एकदाच केलेलं सेवन, यालाच म्हणतात लॅप्स. तांत्रिकदृष्ट्या प्रवास इथे संपलेला नाहीये, पण या एका ग्लासनंतर त्याच्या मनात जे घडतं ना, ते खूप जास्त महत्वाचं आहे. त्या एका चुकीनंतर काय होतं? मनात विचारांचं एक अक्षरशः वादळ सुरू होतं, एक अपराधीपणाचं चक्र सुरू होतं आणि हे चक्र एका छोट्याशा लॅप्सला एका मोठ्या रिलॅप्समध्ये कसं बदलू शकतं, चला ते पाहूया. मानसशास्त्रातनं ह्या स्थितीला एक नाव आहे, ॲबस्टिनन्स व्हायोलेशन इफेक्ट. आता हे नाव जरा अवघड वाटेल, पण याचा अर्थ खूप सोपा आहे. यात काय होतं की व्यक्तीच्या मनात एक प्रचंड संघर्ष निर्माण होतो. एका बाजूला त्याची ओळख असते, मी एक संयमी व्यक्ती आहे, आणि दुसऱ्या बाजूला त्याची कृती, अरे मी तर आत्ताच दारू प्यायलो. ह्या दोन गोष्टी जेव्हा एकमेकांना भिडतात तेव्हा त्यातूनच व्यक्ती स्वतःला दोष द्यायला सुरुवात करते.
तर बघा, हे घडतं कसं? सगळ्यात आधी एक चूक होते, म्हणजे लॅप्स. त्यानंतर मनात संघर्ष सुरू होतो, मी संयमी आहे विरुद्ध मी प्यायलो. मग तिसऱ्या टप्प्यात व्यक्ती स्वतःला दोष द्यायला लागते, मी किती कमजोर आहे, माझ्यात इच्छाशक्तीच नाही, मी हरलो. आणि याच नकारात्मक विचारांमधून एक खूप खूप धोकादायक विचार जन्म घेतो. आणि तो विचार म्हणजे, आता काय उपयोग, गेले 6 महिने तर वाया गेलेच, सगळं संपलं आता. यालाच मानसशास्त्रात what the hell effect असं म्हणतात. म्हणजे आता सगळं संपलंच आहे तर जाऊ दे उडत. हा विचार त्या एका चुकीतून पुढे जाऊच देत नाही. उलट तो जो अपराधीपणाचा डोंगर तयार झालेला असतो ना, त्याला दाबण्यासाठी व्यक्ती आणखी पिण्याचा निर्णय घेते आणि मग सुरू होतो रिलॅप्स. हे जे सगळं चक्र आहे ना, याच्या मुळाशी एक खूप मोठी भावना असते आणि ती म्हणजे लाज. मग प्रश्न हा आहे की ह्या विषासारख्या भावनेला हाताळायचं कसं? यावर मात कशी करायची? एक साधा प्रश्न आहे. समजा मधुमेहाच्या एखाद्या रुग्णाची रक्तातील साखर अचानक वाढली, तर आपण त्याला अपयशी किंवा चारित्र्यहीन म्हणतो का? नाही ना, आपण त्याला एक वैद्यकीय अडचण, एक मेडिकल प्रॉब्लेम म्हणून पाहतो. मग हेच आपण व्यसनाच्या बाबतीत का नाही करू शकत? व्यसन हा सुद्धा मेंदूचा एक दीर्घकालीन आजार आहे. त्यामुळे झालेली एक चूक हे नैतिक पतन नाही, तर त्या आजाराचं एक लक्षण आहे. हा दृष्टिकोन स्वीकारणं ही पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे. चला, आता सुनीताची गोष्ट पाहूया. सुनीता तब्बल एक वर्ष व्यसनमुक्त होती, पण तिच्या मुलाच्या आजारपणामुळे ती प्रचंड तणावाखाली होती आणि अशाच एका रात्री त्या तणावात तिने वाईन प्यायली. दुसऱ्या दिवशी सकाळी तिला इतकी जास्त लाज वाटली, इतका अपराधीपणा वाटला की ती गप्प बसली. तिने हे कोणालाच कोणालाच सांगितलं नाही. आणि इथेच तर खरा धोका आहे. लक्षात ठेवा, लाज ही एकांतात, शांततेत वाढते, अंधारात वाढते. मौन पाळून तिने नकळतपणे व्यसनाला पुन्हा वाढण्यासाठी एक पोषक वातावरण निर्माण केलं. मग ह्यावर उपाय काय? तर दोन खूप प्रभावी साधनं आहेत. पहिलं म्हणजे आत्मकरुणा, म्हणजे सेल्फ कम्पॅशन. स्वतःशी तसंच वागा जसं आपण आपल्या जवळच्या मित्राशी वागू, त्याला समजावून घेऊ. आणि दुसरं, जे सगळ्यात महत्त्वाचं आहे, ते म्हणजे व्यक्त व्हा, बोला. तुमच्या काउन्सिलरशी बोला किंवा एखाद्या विश्वासू व्यक्तीजवळ घडलेली गोष्ट सांगा. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, लाज ही अंधारासारखी असते. तुम्ही संवादाचा एक छोटा दिवा लावला ना की ती नाहीशी व्हायला सुरुवात होते. ओके, आता आपण ह्या सगळ्या विश्लेषणाच्या सगळ्यात महत्त्वाच्या आणि पॉवरफुल भागाकडे आलो आहोत.
काय होईल जर आपण त्या एका चुकीकडे अपयश म्हणून पाहिलंच नाही तर? काय होईल जर ती चूक आपल्याला काहीतरी शिकवणारा एक शिक्षक असेल तर? तर मग हा दृष्टिकोन बदलायचा कसा? सोपा आहे. तुमच्या लॅब्सकडे नापास असा शेरा मारलेली मार्कशीट म्हणून बघू नका. अजिबात नाही. त्याऐवजी त्याकडे एक डायग्नॉस्टिक रिपोर्ट म्हणून पहा. जसा गाडीचा रिपोर्ट असतो ना, जो सांगतो की नक्की प्रॉब्लेम कुठे आहे, तसाच हा रिपोर्ट तुम्हाला अचूकपणे सांगतो की तुमच्या रिकव्हरी प्लॅनमध्ये, तुमच्या संरक्षण प्रणालीत नक्की कुठे आणि का छिद्र पडलं. हे समजून घ्यायला संदीपचं उदाहरण एकदम परफेक्ट आहे. संदीप 4 महिने व्यसनमुक्त होता. मग ऑफिसमध्ये प्रमोशन मिळालं आणि तो आनंद साजरा करताना त्याने ड्रिंक घेतलं. आता गंमत बघा, इथे कोणताही ताण नव्हता, कोणती निगेटिव्ह भावना नव्हती. मग तरीही असं का झालं? जेव्हा संदीपने शांत बसून या घटनेचं विश्लेषण एक डायग्नॉस्टिक रिपोर्टसारखं केलं ना, तेव्हा त्याला काही धक्कादायक गोष्टी समजल्या. त्याच्यासाठी ट्रिगर तणाव नव्हता, तर प्रमोशन मिळणं ही एक पॉझिटिव्ह घटना होती. आणि त्यामागचं मूळ कारण अतिउत्साह आणि अति आत्मविश्वास. एका ड्रिंकने काय होतंय ही भावना. यातून तो एक खूप मोठी गोष्ट शिकला की फक्त तणावच नाही, तर यश, अतिउत्साह आणि हलगर्जीपणा हे सुद्धा त्याच्यासाठी मोठे धोके आहेत. म्हणजेच तो लॅप्स संदीपसाठी अपयश नव्हता, तो एक शिक्षक होता, ज्याने त्याच्या रिकव्हरी प्लॅनमधील एक मोठी दुर्लक्षित उणीव त्याला दाखवून दिली. आणि खरं सांगायचं तर या अनुभवाने त्याला त्याच्या पुढच्या प्रवासासाठी आधीपेक्षा जास्त शहाणं आणि जास्त मजबूत बनवलं. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, या प्रवासात जर कधी पाय घसरलाच तर स्वतःला दोष देत खाली बसून राहू नका. धूळ झटकून पुन्हा उभं राहायचं आणि शांतपणे आपल्या अनुभवाचं विश्लेषण करायचं. फक्त एक प्रश्न स्वतःला विचारायचा, माझी ही चूक मला माझ्या पुढच्या प्रवासासाठी नक्की काय शिकून जात आहे? विश्वास ठेवा, उत्तर तुम्हाला नक्कीच मिळेल.